गेलेले आहोत. गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक 18 सुटला. 18 मध्ये एक बाद झाला आणि पड्याला 5 जणांच्या मध्ये लढत चालू आहे. त्यामध्ये 4 वरती छत्रपती संभाजीनगर करत, 5 नंबरवरती साबळेवाडी करत, 6 नंबरवरती आसनगाव करत आणि 7 नंबरवरती आदर्की करत. अतिशय सुंदर अशी लढत आणि लढत झाले बाबा.
हा
आता बरोबर लेंग्यात शिंग घातलं होतं, थोडक्यात वाचलं तात्या.
ए दादा साईडला या. गाडी क्रमांक 19 लावून घ्या. 1 वरती भैरवनाथ हिवरे, 2 वरती आहे तुळजाभवानी निलिमा राजकर आहिरे, 3 वरती आहे कळवळ श्रीषा गाडीपाली मान्य श्री घनश्याम दादा जगदाय वलकल हरिश्चंद्री,
घ्या बाजूला घ्या, त्याला उकरून बाजूला घ्या.
मोहिते अधिक शुभम भोले देवान सुहास ढोले धनका फॅन्स क्लब चिलेवाडी. तास क्रमांक 5 वरती शारी शनिबाबा गायकवाड सुर्ल्या फॅन्स क्लब तरडगाव. 6 वरती नावजीना प्रसन्न राहुल साळुंके दिगू परवान केवल हिंगणोळे. 7 वरती आई सालपाय देवसेना सभापती अमोल भाऊ शिमकर सानिका जरे सातारा सासपडे हिंद केसरी प्रणव ड्रायव्हर शेंद्रे. 8 वरती सोमेश्वर बच्चन मामा आठवडी होळ. 9 वरती भवनासन आनंदराव भिसे तारूक आणि 10 वरती सागर शेठ खांडवे 3303 लोहगाव पुणे राहुल पवार अनवडी. हा गाडी क्रमांक 19 लावून घ्या आणि गाड्या सोडा.
गाड्या क्रमांक.